न्यूमरोलॉजीमुळं. तुझा मूलांक 2, त्याचा मूलांक 8. 2 म्हणजे चंद्रमा म्हणजे पाणी, 8 म्हणजे शनी म्हणजे लोखंड. पाणी आणि लोखंड आल्यावर का चांगलं होणार आहे का? वाटोळच होणार आहे की.
बापरे, हे असं असते? मला अजून जाणून घ्यायचं माझ्याबद्दल आणि घरच्यांबद्दल पण.
असं का? मग मी तुला Manasi Kale मॅडम कडे घेऊन जातो. त्यांच्याकडे वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र म्हणजे वास्तू, न्यूमरो, ॲस्ट्रो सगळ्याच ना त्यांनी तुला सोल्युशन देतील. तुझं आणि तुझ्या घरातल्यांचे जेवढे प्रश्न आहेत सगळ्याचं तुला सोल्युशन भेटेल. आणि मला न्यूमरोलॉजी पण त्यांनीच शिकवलेत. चल.
चल मग त्यांच्या.
तर मित्रांनो, आम्ही आलोत Manasi Kale मॅडम यांच्या पुण्यातल्या ऑफिसला. मॅडमला अंकशास्त्र, वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र यांचा गेल्या 14 वर्षांपासून अनुभव आहे. पुणे, मुंबई, नाशिकसह ऑल ओव्हर महाराष्ट्र आणि इंटरनॅशनल लेवलला सुद्धा मॅडमकडून लोक त्यांच्या व्यवसायाचे आणि पर्सनल लाईफमधले काही इश्यू असतील तर त्याचं कन्सल्टेशन घेतात. याचबरोबर एखाद्याला टॅरोट कार्ड रिडिंग, न्यूमरोलॉजी शिकायची असेल तर मॅडम त्याचे क्लाससुद्धा घेतात. खालील दिलेल्या नंबरशी संपर्क साधून तुम्ही पण अपॉइंटमेंट बुक करू शकता.